आता लवकरच मुलांच्या शाळा चालू होतील आणि मुलांच्या शाळा चालू झाल्यानंतर मुलं अभ्यासाला बसल्यावरती कधी पेन सापडत नाही तर कधी पेन्सिल सापडत नाही, ही तक्रार तर नेहमीचीच असते. चला तर मग त्यांच्यासाठी एक ऑर्ग ऑर्गनायझर तयार करूयात. नमस्कार, मी Priyanka, crazy craft and fun with प्रियांकामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी हा एक जुना केकचा बॉक्स घेतलेला आहे आणि त्याचे छोटे छोटे तीन पीसेस कट करून त्याचे त्या त्यापासून हे असे तीन गोल आकाराचे गोल आकार तयार करते. हे हे गोल आकार आपण मास्किंग टेपच्या मदतीने किंवा फेविकॉलच्या मदतीने व्यवस्थित चिटकवून घेणार आहोत. हे असे व्यवस्थित चिटकवून घ्यायचे. असेच मी तीन तयार केलेले आहेत. त्यानंतर आता यांना ठेवण्यासाठी खाली स्टँड आपण तयार करणार आहोत. तेही त्याच बॉक्सच्या जो एक कटआउट असतो त्यांच्या मदतीने करणार आहोत. आता एक पेपर कट केलेला आहे जो आपण ते गोल आकारचे बॉक्सेस तयार गोल आकारचे केलेले होते त्या त्याच्या भोवती गुंडाळण्यासाठी. अगदी व्यवस्थित सगळीकडे फेविकॉल लावून घ्यायचे आणि त्यानंतर हा कागद आपण चिटकवून घेणार आहोत.
तर याच प्रकारे मी अजून तिन्ही आपले जे गोल आहेत ते व्यवस्थित चिटकवून घेतलेले आहेत. त्याला व्यवस्थित पेपर चिटकवून घेतलेला आहे आणि हे खाली मांडण्यासाठी जे स्टँड बनवलेलं आपण आहे त्यावरती आपण व्यवस्थित ते फेविकॉलच्या मदतीने चिटकवून घेऊयात. हे तिन्ही असं चिटकवून जर ठेवलं तर ते खूप सिंपल वाटेल, पण आपण त्यावरती थोडंसं डेकोरेशन करूयात, म्हणजे त्याला थोडंसं वेगळा लुक देऊयात. तर यावरती आपण एक कॅट तयार करणार आहोत. त्यासाठी एक गोल आकारात त्याच पेपरचा एक तुकडा का कट करून घेणार आहोत. आता या गोल आकारावरती आपण कॅटचं तोंड तयार करणार आहोत. तर त्यासाठी डोळ्यांसाठी हे गोळ्यांचे जे रिकामे झालेले असतात त्याचे आपण गोल तयार केलेले आहे. आणि डोळ्यांसाठी आपण एअर ड्राय क्लेचा जो ब्लॅक कलर असतो त्यापासून छोटे छोटे गोळे तयार करून त्यापासून आपण डोळे बनवणार आहोत. हे सर्व आपण आपल्या एका व्हाईट पेपरवरती चिटकवून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या मांजरीचे डोळे हे गुगली आईज बनतील, म्हणजे त्यातले आतले जे मणी ते हलणार आहेत. हे डोळे चिटकतायत तोपर्यंत आपण तिचं नाक आणि तोंड तयार करून घेऊयात.
आता हे सर्व आपण त्या जो आपण गोल तिच्या चेहऱ्यासाठी तयार केलेला होता तो त्यावरती सर्व चिटकवून घेणार आहोत. या ब्लॅक पेपरपासून आपण तिच्या ज्या मिशा असतात त्या बनवून घेऊयात. या अशा मिशा चिटकवून झाल्यानंतर स्केच पेनच्या मदतीने आपण तिचं तोंडही ड्रॉ करून घेणार आहोत. तिचे छोटे छोटे पायसुद्धा आपण तयार करणार आहोत. आणि हे सर्व आता आपण त्या बॉक्सवरती चिटकवून घेणार आहोत जो आपण ऑर्गनायझरसाठी केलेला होता.
तर अशा प्रकारे आपला हा क्यूट असा मिनी माऊचा ऑर्गनायझर तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही pen, pencil, eraser, sketch pen सगळं काही ठेवू शकता आणि हरवण्याची तर अजिबात चिंता नाही, कारण तीन तीन गोल आपण तयार केलेले आहेत ते ठेवण्यासाठी. आता मुलं म्हणणार नाहीत की माझी ही वस्तू हरवली किंवा ती वस्तू हरवली. तर तुम्हाला हे ऑर्गनायझर कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.